यानंतर शेवगाव पाथर्डी तालुक्याचे माजी आमदार आणि अहिल्यानगर जिल्हा बँकेचे विद्यमान चेअरमन आदरणीय चंद्रशेखर घुले पाटील साहेबांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी आदरांजली अर्पण करावी.
आज इथं उपस्थित असणारे आपल्या श्रद्धांजली सभेचे अध्यक्ष आदरणीय माजी आमदार नरेंद्र घुले पाटील साहेब, त्याचप्रमाणे आपल्या तालुक्याचे आमदार मोनिकाताई, उपस्थित सर्व लोकांतीत सर्व आलेले शेवगाव तालुक्यातून कार्यकर्ते. अठ्ठावीस तारखेला सकाळी आपल्याला सगळ्यांना अशी बातमी कळाली आणि कोणाला विश्वासच बसला नाही. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की शेवगावचं आणि त्यातल्या त्यात घुले कुटुंबाचं आणि दादाचं काय नातं होतं काय नाही, आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना कल्पना आहे. सरांनी फार व्यवस्थित सांगितलं की कशा पद्धतीने दादांची दिनचर्या असायची, कामाची पद्धत असायची आणि ज्याला हा म्हणायचं त्याला हा म्हणायचं आणि नसल होत तर नाही म्हणायचं, हे त्यांच्या बाबतीत वस्तुस्थिती होती. त्या दिवशी अठ्ठावीस तारखेनंतर मी एकोणतीसला तिथं होतो बारामतीला सर, आणि तिथला समुदाय बघितला तर म्हणजे अक्षरशः सगळेजण ढासा ढासा रडत होते, कारण पुढं इतकं ब्लाइंड दिसत होतं की उद्याचं काय होणार आपलं आणि आपल्या मतदारसंघाच्या बाबतीत तुम्हाला कल्पना आहे की आता कसं होणार काय होणार असे प्रश्न सगळं उपस्थित होतात. मला आठवतं की दादांची सुरुवात ज्यावेळेस झाली राज्य सहकारी बँकेचे चेअरमन म्हणून झाले आणि पहिला कार्यक्रम मतदारसंघात आदरणीय आमदार नरेंद्र घुले पाटलांनी कुकाण्याला सभा घेतली त्यांची, कुकाण्याला अभंग साहेब होते त्यावेळेस, आणि तिथून सुरुवात झाली. नंतर आपल्या कारखान्यावर गेले आणि त्याच्यानंतर महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये राज्यमंत्री म्हणून, बरं का, राज्यमंत्री, कॅबिनेट नाही, राज्यमंत्री म्हणून आपल्या मतदारसंघामध्ये सुरुवात झाली. आणि किती वाजता ते भाऊसाहेबांनी सांगितलं आता लांडे भाऊसाहेबांनी की सकाळी साडेसातला अमरापूरच्या तिथं सुरुवात झाली. आणि अशोक तुम्हाला कल्पना आहे त्यावेळेस तुम्ही होते की सकाळी साडेसातला त्या माणसाने उद्घाटनाची सुरुवात केली. सगळ्या गावोगाव आपण चव्हाण सर त्यांचं आपण उद्घाटन त्यांचं स्वागत केलं सगळ्या कार्यकर्त्यांनी. आणि त्यांचा त्यावेळेस मला आठवतं की जिल्हा बँकेची पहिली कॉम्प्युटराइज बँक दहीगावण्याची, पहिली कॉम्प्युटराइज बँक दहीगावण्याची, त्यावेळेस स्वर्गीय घुले पाटील साहेब होते आणि गडाख साहेब चेअरमन होते, त्याचं उद्घाटन दादांच्या हस्ते झालं होतं पहिलं जिल्हा बँकेचं कॉम्प्युटर. आणि ते करून नंतर मग परत कुकाणा आणि नंतर अक्षरशः म्हणजे त्या माणसाचा स्टॅमिना त्या काळात म्हणजे आपल्या कारखान्याच्या गेस्ट हाऊसवर नरेंद्र पाटलांनी तिथं आंघोळ करायला लावली त्यांना. किती वाजता? संध्याकाळी साडेसात वाजता. और संध्याकाळी साडेसात म्हणजे सकाळी सातला सुरुवात शेवगाव तालुक्याच्या अमरापूरपासून झाली आणि रात्री माणूस तो साडेसातला आंघोळ करतो कारखान्याच्या गेस्ट हाऊसला. म्हणजे इतके बारा तेरा तास कारखान्यात सतत लोकांच्या कामात आपल्या मतदारसंघात तालुक्यात काम करणारी ती व्यक्ती आपलीशी होती, म्हणून कधी न भरून येणारी चूक ती निश्चितच झाली. म्हणून आपणा सर्वांच्या वतीने, विशेष करून जिल्हा बँकेच्या वतीने मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. अनेक गोष्टी सांगता येतील मला. आत्ता भाऊसाहेब सांगत होते की त्या दिवशीच त्यांच्या मुलाचं ऑफिसचं उद्घाटन होतं सुभाष पाटलाच्या, आणि बार संघटनेचे सगळे लोक आम्ही त्यावेळेस जमलो आणि असं ठरलं होतं की बाबा शेवगाव बारच्या संदर्भात काही विषय होते आणि ठरलं होतं की बुवा आता जायचं दादांकडं, आर्थिक तरतूद बजेटमध्ये करायची, फिक्स झालेलं एस डी, बरोबर आहे, तुम्ही होते भाऊसाहेब त्या, परंतु ती भेट आमची अपुरीच राहिली. त्याच्यानंतर मला आठवतं की नागपूरला आपण भेटलो होतो आपलं एन सी डी सीच्या कामासंदर्भात, ते मार्गी लागलं. त्याच्यानंतर जिल्हा बँकेचं म्हणजे जी अतिवृष्टी झाली, जसं आता गारपीटचं सांगितलं, तसंच आता संपूर्ण राज्यामध्ये जी अतिवृष्टी झाली, आपल्या सगळ्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं, तर जिल्हा बँकेच्या वतीने एक कोटी अकरा लाख एकशे अकरा रुपयाचा चेक आम्ही देण्याकरता मुंबईला गेलो होतो. आणि त्यावेळेस त्यांनी मला शब्द दिला होता की एकदा ह्या नगरपालिकेचं हे सगळे इलेक्शन संपले की आम्ही निश्चितच नगरला येऊ, परंतु ती सुद्धा स्वप्न तुमचं आमचं कायमचं अपूर्ण राहिलं. मी परत एकदा आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. ओम शांती.